नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता कोकणात आले आणि कोकणात आल्यानंतर मी तुम्हाला Konkan फिरवणार नाही असं होणारच नाही. तर आज मी तुम्हाला कोकणातलं आमचं आमच्या घराच्या वरचं आवाड दाखवणार आहे. मी आता आवाडातच आलेली आहे आणि आवाडामधले आमची वेगवेगळी झाडं तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये काळी मिरी, आंब्याचं झाड, त्यानंतर नारळाचं झाड, काजूचं झाड, कढीपत्ता, फुलांची झाडं, त्यानंतर मोसंबी, अळूवडीची पानं, अशा खूप गोष्टी म्हणजे अशा खूप झाडं आहेत. स्पेशली आमची खोपीसुद्धा आहे, वेट तुम्हाला दाखवते. ही आहे आमची खोपी. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की हल्ली कोकणामधल्या चुली न म्हणजे नष्टच होत चाललेल्या आहेत, त्यामुळे ही लाकडं पण नाही मिळत, ह्याला खोपी म्हणतात. तर ही आमची खोपी आहे, कारण आमच्याकडे चूल आहे. आम्ही याच्यावरती नारळ याची याच्यानेच लाकडानेच तर चूल पेटवतो. तर मी आता सध्या लाकडं आणायला चाललेली आहे इकडे. म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं आमचं आवाड, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. सो तुम्हाला दाखवते. मी चालले आता आमच्या आवाडात. हे आमचं आवाड आहे, घराच्या वरतीच आहे. आणि या आवाडामध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय आहे. सगळ्यात पहिलं तर ही आहे काळी मिरी. हे पूर्ण काळी मिरीचं झाड आहे, याच्यामध्ये खूप साऱ्या काळी मिरी आलेल्या आहेत, बघू शकता आपण. त्यानंतर हे आहे आमचं नारळाचं झाड, जे आम्ही लहान असताना लावलं होतं आणि त्याला आम्ही पाणी घालायचो आळीपाळीने, चौघी पण बहिणी. त्याला आता नारळ यायला सुरुवात झाली. आता म्हणजे बरेच दिवस झाले नारळ यायला सुरुवात झाले. असे नारळ खूप आहेत, तुम्हाला दाखव, खूप म्हणजे दोन तीन आहेत. हा एक नारळाचं झाड आहे, पूर्ण वरतीपर्यंत दिसतोय आपल्याला. त्यानंतर ही पूर्ण कढीपत्ता आहे. कढीपत्त्याचं खूप जास्त वेल आहे. हे बघा, हे सगळं जे दिसतंय ना कढीपत्ताच पूर्ण खालपर्यंत. त्यानंतर हा आहे अजून एक नारळ जो वरतीपर्यंत गेलाय. ही आहे आमची केळी, केळीची झाडं. ती बघा केळी कुठपर्यंत आले, दिसत असतील तुम्हाला, ती बघा दिसली. आणि आता इथे पण एक केळीचं झाड आहे, त्याला पण केळी आलेत. ही बघा, ही बघा. आणि ही इतकी टेस्टी गोड असते ना केळी, एकदम भारी. याची सुद्धा भाजी बनवून खाते. इथे सुद्धा केळी आलेत, हे बघा. आणि याची सुद्धा भाजी बनवून खाल्ली जाते. ही अशी पूर्ण केळी आणि इकडे अशी पूर्ण याची ना नारळाची झाडं आहेत. सगळ्यात छोटी केळ आहे जी आम्ही रिसेंटलीच लावली होती. आणि ही अळूवडीचे पानं पानं बघताय ना, एकच पान एवढा मोठा आहे, बापरे.
इकडे नारळ बघा किती बाजले तिथल्या इथे. आणि हे किती खूप छोटंसं झाड आहे, पण इथल्या इथे खूप सारे नारळ बाजलेत. आणि आता आम्ही ही लाकडं घेऊन घरी चाललो आहे. ही आमची संपूर्ण खोपी आहे, याच्यामध्ये सगळी लाकडं आहेत. इथे आमचं एक मोसंबीचं झाड होतं, तो कुठे गेला, तोडलास? इथे आमचं एक मोसंबीचं झाडसुद्धा होतं, ते तोडलेलं आहे. इथे छोटी छोटी मस्त अळूवडीची पानं होत आहेत तयार, खूप छोटी आहेत, नाजूक साजूक. ही मस्तपैकी आमची मखमल. कोकणकर, तुम्हाला हे झाड माहिती आहे का? तुम्ही याचं कधी ट्रेंड केलं आहे का? म्हणजे काय आम्ही करायचो माहिती आहे का, दोन पापड्यांना लावायचो आणि अशा पापड्या मोठ्या झाल्या अशा दाखवायचो. तुम्ही सुद्धा असं केलं आहे का मला सांगा. हं? आणि हे आहे चिकूचं झाड. हे तुम्ही बघताय ना, इथे वरती बघा चिकू बाजलेत. हे बघा, हे वरती पूर्ण चिकू झालेत. हे दिसत आहेत ना, हे सगळे चिकू झालेले आहेत. हे असं आमच्या आवाडामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. आमच्या आवाडामध्ये कोंबडी पण आहे. कोंबडी का कोंबडा काहीतरी आहे. काय आहे ग? काहीतरी आहे, बघूया आपल्याला काय आहे ते. हे आमची स्पेशली कोंबड्यांसाठी खोली केलेली आहे. अय्यो, केवढा मोठा मोठा आहे, आई शपथ. ती एक कोंबडी आहे ना, ती कोंबडी आणि हे दोन कोंबडा. हा कडकनाथ आहे, एकच एवढा मोठाच्या मोठा. त्याचा नंबर लागणार आहे मला वाटतंय. सो असं आमचं हे आवाड आहे आणि आवाडामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. जे जे झाडं आहेत तुम्हाला मी सगळी ऑलमोस्ट झाडं दाखवली. हे आमचे जास्वंदीचं, हे आमचं जास्वंदीचं झाड आहे. गणपतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की जास्वंदी बाप्पाला आवडतं फुल आहे जास्वंदीचं. तर आम्हाला कुठे बाहेर जायची गरज लागत नाही. आमच्या आवाडातच सगळ्या गोष्टी आहेत. खूप छान आहे ना आवाड आमचं. हे माहिती आहे का तुम्हाला, याच्यावरती पूर्वी दळण दळलं जायचं आणि आता चक्की आलेल्या आहेत. हे आमचं जुनं आहे जाता, याच्यावरती आम्ही दळायचो पहिल्यांदा. अजून एक गोष्ट, तुम्हाला हे माहिती आहे का, हे याला काय म्हणता मला नक्की सांगा. चला, आमचं आवड तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मी घरी चालले. आवडाची कवाडी फलून घेते, फलून घेते म्हणजे कळलं का? हीच आमची बाणकोटी भाषा आहे दापोलीची, फलून घेणे म्हणजे बंद करणे. बापरे, लागत पण नाही ते. बांधून घेऊ का?
काहीतरी बांधायला सांगते मला ते. दिसली. Yes, done. इकडे मस्तपैकी पडवळ, कारला सगळं लावलेलं आहे. भेंडीची झाडं, शिराळी, रत्ताळी सगळ्या गोष्टी आहेत. सगळं सगळं हे सगळी भाजीच लावलेली आहे हा मंडपावरती या सगळी. इकडे काकडी वगैरे सगळं आहे. काकडी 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 दिसली मला, ती बघा. हे घराच्या समोरचं. चला आता लाकडं आणलेली चुलीजवळ ठेवूया. ठेवते आई लाकडं आणलेली चुलीजवळ. सो आमचं हे आवाड छोटंसं कसं वाटलं, या आवाडामध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या तुम्हाला मी सर्व दाखवल्या. सो आमचं हे आवाड, आम्ही ह्याला आवाडच म्हणतो. आवाडामध्ये असलेल्या सगळी झाडं, आमची आमचा कडकनाथ कोंबडा आणि सगळी आमची ही खोपी, सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. असंच प्रेम पुढे देखील राहू द्या. Bye bye.